माझ्या मुलीला मारलं या लोकांनी, सारखे पैसे मागत होते, मुलखाचे पैसे दिले पण माझ्या मुलीचा जीव घेतला हो या लोकांनी, असा आर्त टाहो मोहोळ पोलीस ठाण्यासमोर फोडत मुलीच्या निधनाने हळवी झालेल्या माता सुजाता विलास माने यांनी न्यायाची मागणी केली. सुजाता विलास माने राहणार कुपवाड, जिल्हा सांगली यांची मुलगी श्वेता हिचे मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील संग्राम बाबासाहेब सलगर यांच्याशी लग्न झाले होते. श्वेताला सध्या 4 वर्षाचा मुलगा आहे. श्वेताचं लग्न झाल्यानंतर वारंवार तिला हुंड्यासाठी त्रास देत होते. तुझ्या माहेरच्यांनी काही दिलं नाही, तुला स्वयंपाक व्यवस्थित करता येत नाही असं म्हणत सासरचे लोक यांना या कारणावरून पैसे मागत होते, किरकोळ वादही घालत होते. श्वेताचे वडील हे कोणासही न सांगता त्यांना पैसे पुरवत होते. सासरच्या लोकांनी सध्या तिला JCB घेण्यासाठी पैसे घेऊन ये म्हणून तगादा लावला होता. पैसे घेऊन नाही आली तर तुला घरातून बाहेर काढेन असे बोलून तिला मारहाण व शिवीगाळ करत असल्याचे तिने सांगितले होते. ती सासरी जाण्यासही तयार नव्हती, परंतु तिचे वडील मयत झाल्याने मागे पाहावयास कोणी नसल्याने आईने श्वेताची समजूत काढून तिला नांदण्यास पाठवले होते. परंतु अचानक श्वेताचे सासरे बाबासाहेब सलगर यांनी 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजलेपूर्वी राहत्या घरामध्ये दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन श्वेताने आत्महत्या केली आहे असे सांगितले. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये श्वेता हीच आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी श्वेताचा पती संग्राम नागनाथ सलगर, सासरा बाबासाहेब नागनाथ सलगर, सासू हिरकणा बाबासाहेब सलगर तसेच दीर किसन बाबासाहेब सलगर सर्व राहणार लांबोटी, तालुका मोहोळ या 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत श्वेताची आई माध्यमांना बोलताना म्हणाली की मुलीला शारीरिक व मानसिक त्रास होता, त्यामुळे तिने आत्महत्या केली. श्वेता ही गर्भवती होती, तिच्या अंगावर मारहाणीचे व्रणही होते असे त्यांचे म्हणणे आहे. आरोपी मोकाट फिरतात परंतु ते पोलिसांना सापडत नाहीत असे त्यांचे म्हणणे आहे. या घटनेचा तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
माझं नाव सुजाता विलास माने आहे. मी राहणार कुपवाड बजरंग नगर आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझी मुलगी श्वेता संग्राम सलगर मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा, लांबोटी गावात दिली होती. माझ्या मुलीचं लग्न होऊन 4 वर्षे झालेत. 13/7/2021मध्ये लग्न झाले. माझ्या मुलीला मुलगा 4 वर्षाचा आहे. माझ्या मुलीला पैशासाठी ह्यांचा छेड भरपूर होता. माझा नवरा होता तोपर्यंत माझ्या मुलीला पैसे देत होता. माझ्या नवऱ्याला मरून 2 महिने झालेत. 2 महिन्यात ह्या माझ्या मुलीसोबत माझं जास्त बोलणं झालं नाही. मी माझ्या मुलीला बरं वाईट विचारलं का कोणतरी फोन काढून घेत होतं का काय करत होतं हे मला माहीत नाही, पण माझी मुलगी फोन बंद करत होती, त्यामुळे माझ्या मुलीसंग माझं बोलणं झालं नाही. माझी मुलगी दिवाळीत माझ्याकडे आली, त्यावेळी मला सांगितलं की माझ्या नवऱ्याला JCB घ्यायचा आहे, माझा दीर मला पैसे मागतोय. ही दिरानं हानमार दिपावळीत केला होता आणि माझ्या मुलीनं मला सांगितले की माझ्या दिरानं मला हानमार केला आहे आणि मम्मी मला पैसे पाहिजे. तर मी माझ्या भावाकडनं थोडीफार पैशाची व्यवस्था करून देणारच होती. तोपर्यंत ह्यांनी परत ह्या 27 तारखेपासून माझ्या मुलीला माझ्यासोबत कसलंच बोलू दिलं नाही. परत नंतर आणि तिला तिच्या दिरानं मारले. माझा पूर्णपणे तिच्या दिरावर संशय आहे. मला न्याय पाहिजे, काही बी करून मला न्याय पाहिजे. मग सगळा माझा संशय पूर्ण तिच्या दिरावर आहे.
तिची सासू, सासरा, नवरा, दीर सगळी तिला छेड करत होते.
म्हणजे तुम्ही मारले कोण नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे?
किसन बाबुराव सलगर. मला दिराला म्हणायचं, दिरानं मारलं ही माझा संशय आहे. सगळ्यांनी मारलंय, पण मला जास्त तिच्या दिरानं तिला मारलेच, कारण दिराने एकदा सोडून दोनदा हात टाकला होता. तिनं नवऱ्याला सांगितलं होतं. दिराने एकदा सोडून दोनदा तिच्यावर हात टाकलाय. एकदा तिला दिरानं भरपूर मारलं होतं. तिच्या पाठीला जखमा होत्या, तिच्या इथं आकावर पण जखम होती, तिच्या मानेला इथं जखम होती, तिच्या नरड्यातून भरपूर रक्त आलेलं होतं, तिचं तोंड वाचलेलं होतं, असं तिचं मरण पावले.
गुन्हा दाखल केलाय का तुम्ही?
मी गुन्हा दाखल केलाय.
मोहोळ पोलीस स्टेशनला कळवलं?
पोलीस स्टेशनला मी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांची टाळाटाळ चाललेली, अजूनपर्यंत ती अटक झाली नाही ती.